नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी रंगोली चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण काढणार आहोत लक्ष्मी पद्म ही रांगोळी. एक लक्ष्मी पद्म ही रांगोळी आपल्या चॅनलवरती आहे, तर ती रांगोळी आपण अवश्य बघा. आज आपण काढणार आहोत दोन लक्ष्मी पद्म ही रांगोळी. आता ही दोन लक्ष्मी पद्म ही रांगोळी आपण नवरात्रीमध्ये, दिवाळीमध्ये, तसेच आपण जे मार्गशीर्ष महिन्यात जे लक्ष्मी व्रत करत असतो तेव्हाही आपण ही रांगोळी काढू शकतो. तर दोन लक्ष्मी पद्म कसे काढायचे ते आपण पाहूया. सुरुवातीला आपण थेंब काढून घेऊ. असे एकोणावीस थेंब आपण काढून घेतलेले आहे सुरुवातीला. आता त्यानंतर त्याच्या मधोमध थेंब येऊ द्यायचे आहेत आपल्याला. असे अठरा थेंब आपण त्याच्या खाली काढून घेतलेले आहे. आता वरती पण तसेच सेम थेंब येऊ द्यायचे आहेत आपल्याला. आता अठरा थेंब झालेले आहेत, खाली अठरा थेंब आणि वरती पण अठरा थेंब. आता त्याच्या पुन्हा खाली काढायचे आहेत आपल्याला, मधोमध येऊ द्यायचे थेंब. ही सतरा थेंबांची लाईन झालेली आपली. आता खाली त्याच्या पुन्हा अजून एक लाईन काढायची आपल्याला, सोळा थेंबांची लाईन काढायची. सोळापर्यंत आपण हे थेंब काढून घ्यायचे आहे दोघी साईडला. आता आपल्याला सात खाली सात ते एक असे थेंब घ्यायचे आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आता ही सात थेंबांची लाईन झाली. आता त्या ठिकाणी तिकडच्या साईडला पण सात थेंब घ्यायचे आहेत. फक्त मध्ये जो आहे ना तिथे एक थेंब सोडून द्यायचा आहे आपल्याला.
एक दोन तीन चार पाच सहा सात असे सात थेंब घ्यायचे. आता पुढे सात ते एक पूर्ण करायचे आपल्याला, म्हणजे सात सहा पाच असे. आता पाच पाच थेंब काढून घेऊया. एक एकपर्यंत असे काढून घेतले आपण वरच्या साईडला. आता खालच्या साईडला पण आपण तसेच काढून घेऊ. अशा पद्धतीने हे थेंब आपल्याला काढून घ्यायचे आहेत. थेंब जर आपल्याला जमले तर रांगोळी सहज काढता येते आपल्याला ही. आता जे खाली तीन थेंब आहेत त्या तीन थेंबांना आपल्याला तीन थेंबांना आपल्याला अशी फुले मारायची आहे. म्हणजे एक रेष थेंब त्या तीन थेंबांवर घ्यायचे. पुन्हा आता तिरकस थेंब घ्यायचे, तिरकस थेंब जोडायचे एकमेकांना. आता मधोमध एक रेष मारायची. तसंच आपण वरती पण तसंच करून घेऊया. जे मध्यभागी जे आहेत, जी एकोणावीस थेंबांची आपण लाईन काढलेली आहे त्या थेंबांवर आता आपल्याला फुलं मारायची आहेत. जे हे सुरुवात हे बा सुरुवातीचे जे आहेत थेंब त्याच्यावर तीन थेंबांवर लाईन मारायची आणि तिकडचे तीन थेंबांवर मारायची. मग नंतर मध्ये मारूया, पण आधी आजूबाजूला मारून घेऊया. जसे आपण खाली फुले मारले तसेच आजूबाजूला पण तसंच करायचं आहे. आता ह्या साईडला पण आपल्याला तसंच करायचं आहे. आता आपण आजूबाजूला ज्या फुले मारलेल्या आहेत तिथे फक्त एक एक थेंब सोडून फुले मारत जायचे आहे. तिथे एक थेंब सोडायचा, तीन थेंबांवरती रेष मारायची. इथे पण तसंच करायचं, एक थेंब सोडून तीन थेंबांवर रेष मारायची आणि आजूबाजूला तिरकस रेषा मारायच्या. आता तिथे पण एक थेंब सोडायचा आणि पुढे तीन थेंब घ्यायचे. इकडे एक थेंब सोडायचा, इकडे एक थेंब सोडायचा, तीन थेंबांवर रेष मारायची.
फुली मारलेली आहे तिथून तो थेंब ते सोडून द्यायचा आपल्याला आणि त्याच्या पुढचा जो थेंब आहे तिथून एक दोन तीन तीन थेंब सोडून द्यायचे आणि चौथ्या थेंबावर आपल्याला फुली मारायची आहे. आता इकडे पण तसंच करायचं, तिथे एक थेंब सोडून द्यायचा आणि इकडे फुली मारायची, त्याच्या बाजूलाच फुली मारायची पण मध्ये एक थेंब सोडायचा. आता त्या साईडला पण आपल्याला तसंच करायचं आहे, जसं ह्या साईडला फुलं मारल्या तसंच त्या थेंबापासून तीन थेंब सोडून द्यायचे आणि चौथ्या थेंबावर आपल्याला फुले मारायची आहे. आता वरती पण तसंच करायचं आहे आपल्याला, जसं खाली केलं तसंच वरती पण करायचं आहे. आता त्या साईडला पण आपल्याला तसंच करायचं आहे. आता हे आपल्याला फुलं तर आपण मारलेले आहेत, आता आपण रांगोळी काढूया. आता आधी आपण तिकडचे फुलं जोडून घेऊया, त्याची पण मधलीच जी रेष आहे आणि खालच्याची पण मधली रेष आहे त्याला फक्त ते जोडायचं आहे, मधल्याच रेषेला जोडायचं. आता त्या साईडला पण तसंच करायचं आहे आपल्याला, मधली रेष घ्यायची आणि त्याची पण मधली रेष घ्यायची, ते थेंब आपल्याला जोडायचे त्याचे, असं करून घ्यायचं आपण, एकदम सोपं जातं मग ते तसं केल्यानंतर. हे तीन थेंब आता त्याच्या बाजूला आहे तिथे पण आपण तसंच करायचं, मधली रेष घ्यायची आणि त्याची पण मधली रेष घ्यायची, त्याच्या तिकडच्या बाजूला पण आपल्याला तसंच करायचं आहे. वरती त्याची मधली रेष घ्यायची, याची मधली रेष घ्यायची आणि जोडायचं, म्हणजे फुलीची मधली रेष घ्यायची आपल्याला. आता इकडच्या साईडला पण आपल्याला तसंच करायचं आहे. आता ही जी रेष आहे ती पण वरची जी दोन नंबरची आहे फुली त्याला जोडायची, ही रेष मधल्याच रेषेला जोडायची.
आता त्याच्या ज्या वरती जी आहे त्या बाजूला पण जी मधली रेष आहे त्याला जोडायची आहे. आता त्या साईडचं जे आहे त्या भागातले ते पण तसंच करायचं आहे. जसं ह्या साईडला केलं आपण तसंच तिकडे पण करायचं आहे. मधली रेष घ्यायची. अशा पद्धतीने फुलांच्या ज्या मध्ये ज्या रेषा आहेत त्या दुसऱ्या फुलांच्या मधल्या रेषेला आपण जोडत गेलेलो आहोत. म्हणजे ज्या आपल्या मध्ये मध्ये ज्या रेषा घेतलेल्या आहेत त्या कशा घेतलेल्या आहेत आपण अशा तिरकस तिरकस असं जोडत गेलेलो आहोत. अशी तिरकस अशी छानशी डिझाईन आलेली आहे. आता जी मधली रेष आहे ना त्याच्या बाजूचं जे रेष आहे ह्या रे त्याच्या बाजूची रेष आणि इकडचं जे आहे ना त्याच्या बाजूची रेष घ्यायची, ती बाजूची रेष असं जोडायचं आहे. बाजूच्याच रेषेला जोडायचं आपण. आता मधल्या रेषेच्या बाजूच्या रेषेला जोडत जायचं आहे सगळ्या ठिकाणी आपल्याला. तसं मधली रेष घ्यायची, त्याच्या बाजूची रेष सगळीकडे असं काढत जायचं आपल्याला. जी मध्ये आहे तिथं पण आपल्याला तसंच जोडायचं आहे, बाजूच्याच रेषेला म्हणजे मधल्या रेषेच्या बाजूची रेष जी असते ना आपण फुली मारलेली त्याची पण बाजूचीच रेष घ्यायची, असे जोडत जायचं आहे. आता इकडे पण तसंच करायचं आहे आपल्याला. आता प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर आता आपल्याला एक एकच जोडायचे राहिलेले आहे. तीन तीन थेंब आपल्याला प्रत्येक ठिकाणी आता दिसत आहेत. आता ते फक्त जोडायचे आहेत आपल्याला. ते पण जर बघितले आपण तर मध्ये जी रेष आहे त्याच्या बाजूचीच रेष येते, बाजूच्याच रेषेला तिथे पण जोडायचं आहे. इकडे जसं केलं आपण तसंच तिकडे पण करायचं आहे. इथे पण तीन इथे जोडलं तसंच इकडे पण तसंच जोडून घेऊ आपण. जसं त्या साईडला काढलं तसंच इकडे पण जोडायचं. आजूबाजूला जे उरलेले आहेत आपले जे फुले आहेत त्याला फक्त आपल्याला आता फुलाचा आकार तयार करायचा आहे, म्हणजे ते जोडायचे आपल्याला असे.
पूर्ण फूल आपण आता आता तयार करून घ्यायचे दोघी साईडला. आता बाजूलाही तसंच करून घ्यायचं, म्हणजे हा फुलाचा आकार तयार झालेला आहे आपला. अशा पद्धतीने आपण जे मधले फूल आहे त्याला कलर भरलेला आहे, त्यामुळे ती रांगोळी अतिशय उठावदार दिसत आहे. एका फुलाने आपण दोन लक्ष्मी पद्म जोडलेले आहेत, त्यामुळे ही दोन लक्ष्मी पद्म ही रांगोळी तयार झालेली आहे. ही रांगोळी आपण नवरात्रीत किंवा दिवाळीलाही काढू शकतो किंवा आपण नेहमी देवाजवळ देखील ही रांगोळी काढू शकतो. माझी ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली? जर ही रांगोळी तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रांगोळी शेअर करा. जर ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती अतिशय सुंदर सुंदर रांगोळ्या तुम्हाला बघायला मिळतील आणि प्रत्येक सणाची रांगोळी ह्या चॅनलवरती आहे. Thank you.